आपली रोज रोजची तीच कामं, रोज रोजचं तेच रुटीन, एकसारखं रुटीन तेच तेच करून आपल्याला कधीकधी मन उदास होतं. त्याच्यामुळे कधीकधी आपल्याला एकटं वाटतं, कामही करावीशी वाटत नाही. तर त्यावेळेस आपलं मन आनंदी करण्यासाठी, उत्साही आणि फ्रेश करण्यासाठी आपण काय केले पाहिजे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर सकाळी जेव्हापासून आपण उठतो तर संध्याकाळपर्यंत जवळपास काही जी कामं असतात ती रोजची ठरलेली असतात, तीच वेळ असते आणि त्याच पद्धतीने आपल्याला ते रुटीन करावं लागतं. कधी तर थोडाफार टाईम मागे पुढे होत असतो किंवा काम मागे पुढे होतो, पण तेच तेच रुटीन, तेच तेच कामं करून कधी कधी आपल्यालासुद्धा कंटाळा येतो आणि ह्या रोजच्या रुटीनमधून आपल्याला काहीतरी निवांत मिळावा किंवा काहीतरी वेगळं आपलं रुटीन असावं किंवा आपलं मन फ्रेश होण्यासाठी काहीतरी करावं असं आपल्याला वाटतं की ज्यामुळे आपलं मन फ्रेश होईल, आपली उदासीनता निघून जाईल. तर सेम असंच काहीसं माझ्याबरोबर झालेलं होतं. रोज रोजचं तेच रुटीन, त्यामुळे थोडासा मलाही कंटाळा आलेला होता. आणि तुम्हाला मी मागे एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की आईचं ऑपरेशन झालेलं होतं, त्यामुळे आईला भेटण्यासाठी आणि रक्षाबंधनसुद्धा सेलिब्रेशन करण्यासाठी मी आईकडे निघालेली आहे. तर सगळ्यात पहिले म्हटलं घरातलं आपण संध्याकाळचं सगळं आटोपून घेऊ, कारण होतं असं, जर आपण कुठे घराच्या बाहेर जाणार आणि आपण जर व्यवस्थित घर आटोपून जर ठेवलं नाही तर जेव्हा आपण एक दिवसाने दोन दिवसाने घरी येणार तर त्यावेळेस घर कसं अनफ्रेश वाटतं आणि अजून आपल्याला पुन्हा जी मनावर मरगळ आलेली होती ती पुन्हा घराकडे बघून किंवा घराची ती अवस्था बघून आपल्या मनावरती मरगळ येत असते. त्यामुळे थोडासा मी जो काही भाजीपाला वगैरे आणलेला होता तो व्यवस्थित क्लीन वगैरे केला, त्यानंतर तो धुवून सुकत घातला. मयाचे आणि स्पर्शूची काही खेळण्या वगैरे पडलेल्या होत्या त्या सगळ्या आटोपून घेतल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये थोडेफार आहे ना इकडे तिकडे कपडे पडलेले होते, कारण सहा वाजता थोडीशी मी फ्रेश होत असते की माया स्कूलमधून आलेली असते, त्यामुळे मग सगळे फ्रेश झाल्यानंतर मग ते काही टॉवेल वगैरे जे असतात ते व्यवस्थित सुकत जर घातले तर मग ह्या दिवसा तो टॉवेलमधून ना वास वगैरे पण येत नाही कुबट असा आणि ते ओलचट वगैरे पण राहत नाही, त्यामुळे व्यवस्थित आहे ना ते सुकत घालावेच लागतात. आणि घरामध्ये फॅन लावून देते म्हणजे मग व्यवस्थित ते सुकले जातात. आता हे जे भाजीपाला वगैरे जे होता ना तो मी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि ना मिरच्यांचे देठ छान निवडून घेते आणि मग ते एका छोट्याशा डब्यामध्ये सगळ्या मिरच्या पॅक करून ठेवते, एअरटाईट जो डबा असतो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मिरच्या आहे ना तीन ते चार आठवडे जरी तुम्ही ठेवल्या तरी पण त्या खराब होत नाही, ओलसट होत नाही किंवा त्याच्यामधनं वासही येत नाही किंवा त्या डब्याला घाम वगैरे असं काही होत नाही. तर जास्त दिवस जर आपल्याला मिरच्या टिकवायच्या असेल तर त्याचे देठ काढून टाकायचे आणि मग त्या मिरच्या आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करायच्या, म्हणजे मग त्या जास्त दिवस राहतात. तर सगळा भाजीपाला वगैरे मी फ्रीजमध्ये लावून दिला. त्यानंतर म्हटलं आपण छान मस्तपैकी ना चहा वगैरे करू फ्रेश होण्यासाठी. मग मी एका बाजूला चहा ठेवला, तोपर्यंत स्पर्शू बाबाचं चाललेलं होतं माझ्याबरोबर खेळणं, काही तिच्या बाबांबरोबर खेळणं. त्यानंतर छान चहा वगैरे घेतला. चहा घेतल्यानंतर मस्तपैकी फ्रेश झाली आणि स्वतःची पण तयारी केली, किमायाची स्पर्शूची तयारी केली, आमची थोडीशी बॅग भरली आणि त्यानंतर मग आम्ही जाण्यासाठी सज्ज झालो. आता स्पर्शूची इतकी कुतूहल असते, आम्ही निम्म्या रस्त्यात जेव्हा पोचणार तर त्यावेळेस इतका जोराचा पाऊस आला, खूप जोराचा पाऊस आला. त्याच्यामुळे निघतानाच आम्ही चौघांनी पण छान मस्तपैकी रेनकोट वगैरे घातलेले होते. तर किमायाची अशी इच्छा होती की आई रेनकोट जरी असलं तरी थोडंसं मला बारिशमध्ये म्हणजे पावसामध्ये फिरायचं, म्हणजे आनंद घ्यायचा आहे, मला थोडंसं भिजायचं आहे पावसामध्ये. तर म्हटलं ठीक आहे चालेल. तर तिचं असं म्हणणं होतं की पाऊस उघडल्यानंतर नको गाई, थोडासा पाऊस आहे तोपर्यंतच आपण जाऊ, नाहीतर मग पाऊस उघडला तर मग रेनकोट घालण्याची जी माझी मजा असते ती मला मिळणार नाही. आणि खरंच लहान लेकरांचं असंच असतं. तर बऱ्याच वेळा आहे ना म्हणजे जाण्या यायला यायलासुद्धा त्यांना म्हणजे त्या रेनकोटची मज्जा ती अनुभवायला मिळत नाही. बऱ्याचदा कधी कधी पाऊस येतो, कधी कधी त्यांना पावसाची ती मजाही घ्यायला मिळत नाही, कारण आपण बऱ्याचदा आहे ना मुलांना बाहेर काढतच नाही पाऊस असल्यामुळे. छान पावसाचा आनंद घेत घेत पावसाच्या त्या सरी जसजशा अंगावर पडत होत्या तेवढं मला इतकं फ्रेश वाटत होतं. आणि मग टू व्हीलरवर मस्त पावसाचा आनंद घेत आम्ही आईकडे आलेलो आहे. खरं तर पहिल्यांदा मला नको वाटत होतं, पण जेव्हा किमायाच्या आग्रहाखातर आम्ही खरंच पावसामध्ये निघालो तर एवढं छान वाटलं, एकदम असं मन प्रसन्न झालं. बऱ्याचदा आपण पावसामध्ये बाहेर जायला नाही म्हणतो, पण तोच पाऊससुद्धा आपल्याला कधी कधी खूप आल्हाददायक आणि सुखदसुद्धा वाटत असतो. मग आम्ही आलेलो आहे आईकडे. तर तिचं ऑपरेशन होऊन जवळपास सात आठ दिवस झालेले होते, व्यवस्थित होती. पण घरी आल्यानंतर कसं म्हटलं चला आपण शेवटी कितीही केलं तर मुलगी ही मुलगीच असते. आपल्याला जसं आपल्या मुलीकडनं अपेक्षा तसं आपल्या आईलासुद्धा आपल्याकडनं काहीतरी म्हणजे वाटत असेल किंवा तिला तेवढाच आराम किंवा विश्रांती आपण येण्यामुळे जर मिळत असेल तर मग थोडीशी तिला छान मदत करू लागले स्वयंपाकामध्ये. आई शेवटी आईच असते आणि तिच्याशी गप्पा मारत मारत कधी माझा स्वयंपाक झाला तर ते सुद्धा मला कळलं नाही. म्हणजे असं थोडंसं आपल्या माणसांमध्ये आपलं मन जर आपण रमवलं ना तर नक्कीच आपल्याला फ्रेश आणि उत्साही वाटण्याला सुद्धा खूप मदत होते. मन हलकं होतं, मनावरचा तणाव कमी होतो आणि आपल्याला सुद्धा फ्रेश व्हायला मदत होते. आणि बऱ्याचदा आहे ना तुम्हाला सुद्धा हाच अनुभव येत असेल, जेव्हा कधी आपण आईकडे जातो ना तर ती आपुलकी ना आपली खूप वाढत असते.
म्हणजे आपण जेव्हा आपल्या घरामध्ये राहतो ना तेव्हा
आपण आई म्हणून भूमिका बजावत असतो, पण जेव्हा आपण आपल्या आईकडे जातो तेव्हा आपण लेक म्हणून भूमिका बजावत असतो. तर त्यावेळेस जे फिलिंग असतं ते फार वेगळं असतं.
जेव्हा आपण आपल्या आईबरोबर जातो तेव्हा आपण लहान असतो आणि आपली आई मोठी असते. जेव्हा आपण आपल्या घरी असतो तेव्हा आपण मोठं असतो आणि आपल्या मुलगी जी असते ना ती छोटी असते. तर म्हणजे तिथे गेल्यानंतर ना एक ते वेगळाच म्हणजे अनुभव येतो किंवा वेगळंच असं वाटतं की अरे आपण आपण लहान आहोत आपल्या आईकडे. आणि हट्टाने आपण काही गोष्ट सांगितली ना तर ती पटकन लाडही पुरवते. म्हणजे थोडंच मी तिला फक्त एवढंच सांगितलं की मला तुझ्या हातची ही भाजी जरी खायची आहे ना तर तिचा इतका जीवाचा आटापिटा असतो ती भाजी करून घालण्यासाठी की बस रे बस. पण आता तिला ना जवळ उभं राहायचं नव्हतं गॅसच्या, पण तिने बसून का होईना मला संपूर्ण प्रिपरेशन त्या भाजीचं करून दिलं आणि मला सांगितलं की अशा पद्धतीने टाक, तशा पद्धतीने टाक. पण मग मी त्या पद्धतीने छान टाकली आणि छान मस्तपैकी आमचं जेवण वगैरे झालेलं होतं. आणि बऱ्याचदा आहे ना जेव्हा आपण आईकडे जातो ना तर आपण आपल्या पद्धतीने काही गोष्टी करतो ना तर त्या तिला फार आवडतात. म्हणजे बऱ्याचदा मी तिला विचारते ना, आई हे असं करू का, तसं करू का, तर ती मला सांगते की ताई तुझ्या पद्धतीने तुला जसं वाटलं ना तसं कर, मला खूप आवडेल. आणि बऱ्याचदा मी तुम्हाला सांगते हा मनी प्लांटचा वेलसुद्धा मी माझ्या आवडीने तिथे ठेवलेला होता, तर आजही तिने तोच तिथेच ठेवलेला आहे आणि खूप आवडीने ती सुद्धा वाढते, रोजच्या रोज त्याचं पाणी वगैरे चेंज करते. आणि हा अनुभव तुम्हाला सुद्धा आला असेल जेव्हा तुम्ही कधी आईच्या घरी जात असाल आणि थोडेफार काही आपण चेंजेस केले ना तर ते खूप आवडीने ॲक्सेप्ट करतात, त्या गोष्टी तशाच ठेवतात. म्हणजे इवन घरामध्ये सुद्धा काही ऑर्गनाईज वगैरे करायचं असलं ना तर मी जर काही ऑर्गनाईज करून ठेवलं ना तर नेक्स्ट टाईम जेव्हा मी घरी जाते ना तेव्हा ती गोष्ट तसल्या तशीच आणि तिथेच राहते. आणि मी जर म्हटली ना की ही जागा का बरं नाही चेंज केली, ते म्हणता नाही तू ठेवली ना आम्हाला आवडते. त्याच्यामुळे ना
आपल्याला एक स्पेशल फिलिंग यायला सुद्धा खूप मदत होते, हो की नाही?
आणि आईकडे गेला ना तर आपोआपच आपल्या मनावरची मरगळ किंवा आपण म्हणू शकतो काही आपल्याला वाईट वाटत असेल, मनामध्ये काही असेल तर आपण आपल्या आईशी दोन शब्द जर बोललो तर मन मोकळेपणाने बोलण्याची जी जागा असते ना ती एक म्हणजे बहीण असते आणि दुसरी म्हणजे आई असते. तर त्यामुळे माझं मन एकदम असं उत्साही आणि फ्रेश होऊन गेलं. आणि आपुलकीने जे आपली विचारपूस केली जाते किंवा आपल्याशी बोलणं होतं किंवा आपल्या मनातल्या दोन गोष्टी आपण जेव्हा बोलतो ना तर त्यावेळेस आपलं मन नक्कीच आहे ना असं फ्रेश होतं, उत्साही होतं. तर रक्षाबंधनचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघितला जर नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. शॉर्ट व्हिडिओ तयार केलेला होता. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा आपल्या आपुलकीच्या माणसांजवळ जाऊन आपलं मन मोकळं करून किंवा थोडंसं चेंज म्हणून घरातून आपण बाहेर जर पडलो तर आपसुकच त्याच त्याच रुटीनपासून आपण दूर होतो आणि आपलं मन उत्साही होतं.
तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye, take.